Study Spark Tutorial मध्ये. तर आज आपण पाहणार आहोत इयत्ता चौथीचा मराठी विषयाचा 22वा धडा होय मी सुद्धा या धड्याचा स्वाध्याय. चला तर मग सुरू करूया. प्रश्न क्रमांक 1, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ, आईने मोहनला दुकानातून काय आणायला सांगितले? उत्तर, आईने मोहनला दुकानातून डाळ, तांदूळ व साखर आणायला सांगितले. आ, मोहनने आकडेमोड का केली? उत्तर, आईला पैशांचा हिशोब द्यायचा होता म्हणून मोहनने आकडेमोड केली. ई, मोहनला किती रुपये जास्त आले होते? उत्तर, मोहनला 50 रुपये जास्त आले होते. प्रश्न क्रमांक 2, का ते लिहा. अ, आईने मोहनला हाक मारली. उत्तर, आईला दुकानातून काही वस्तू हव्या होत्या म्हणून तिने मोहनला हाक मारली. आ, मोहन कपाळावर आठ्या घालत घरात आला. उत्तर, खेळत असताना मोहनला आईने कामासाठी हाक मारली म्हणून तो कपाळावर आठ्या घालत घरात आला. ई, मोहनच्या आईला तिच्या आईने शाबासकी दिली. उत्तर, स्वाभिमानीपणा दाखवून मैत्रिणीचा फ्रॉक घेतला नाही म्हणून मोहनच्या आईला तिच्या आईने शाबासकी दिली. ई, दुकानदाराने मोहनला शाबासकी दिली. उत्तर, मोहनने जास्त आलेले 50 रुपये दुकानदाराला प्रामाणिकपणे परत केले म्हणून दुकानदाराने मोहनला शाबासकी दिली. उ, मोहनला खूप भरून आले. उत्तर, आईप्रमाणे आपणही स्वाभिमानी आणि प्रामाणिक असल्याचे मोहनने दाखवून दिले, त्यामुळे त्याला खूप भरून आले. प्रश्न क्रमांक 3, खालील वाक्यप्रचार व त्यांच्या अर्थांच्या जोड्या लावा. अ गट आणि ब गट. अ 1, पोटात बागबूक होणे. त्याचं उत्तर आहे खूप घाबरणे. 2, जीव भांड्यात पडणे. त्याचं उत्तर आहे दिलासा मिळणे. 3, ढसाढसा रडणे. त्याचं उत्तर आहे खूप रडणे. प्रश्न क्रमांक 4, खालील शब्दांना जोडून येणारे शब्द लिहा. जसे आकडे, आकडेमोड, आरडा, आरडा ओरडा, हात, हात पाय, कावरा, कावरा बावरा. प्रश्न क्रमांक 5, पाठात पायात जोडे न घातलेला या शब्दसमूहाबद्दल अनवाणी हा एक शब्द आलेला आहे. खालील शब्द वाचा आणि असेच आणखी शब्द शोधून लिहा. जसे अ, जन्म झालेले ठिकाण. उत्तर जन्मस्थान. आ, विमान चालवणारा. उत्तर वैमानिक. ई, कविता करणारी. उत्तर कवयित्री. ई, शोध लावणारा. उत्तर संशोधक. उ, देशाची सेवा करणारा. उत्तर देशसेवक.
प्रश्न क्रमांक 6, वाक्यातील रिकाम्या जागी खालील शब्दसमूहांची योग्य रूपे वापरा. आपण उत्तर पाहूयात. कप बशा कपाटात ठेवताना माझ्या हातातून एक कप फुटला, त्यामुळे मी अस्वस्थ झालो. मी चेहरा कसानुसा करत आईकडे गेलो. तिच्याशी नजर चुकवून बोलू लागलो. प्रश्न क्रमांक 7, दुकान या शब्दाला दार प्रत्यय लावून दुकानदार असा शब्द पाठात आलेला आहे. असे आणखी शब्द आपल्याला लिहायचे आहेत, जसं की रखवालदार, हवालदार, बहारदार, राखणदार, मजेदार, टोकदार आणि धारदार. अशा प्रकारे आपण हा स्वाध्याय पूर्ण केला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट अँड शेअर करा आणि अजून असेच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.